एकादशीचं व्रत हे सर्वश्रेष्ठ मानलं जातं. ही तिथी भगवान श्री हरिविष्णूंची सर्वाधिक प्रिय तिथी आहे. जी व्यक्ती या दिवशी मनोभावे पूजा करते तिचं भाग्य उजळतं, तिच्या जीवनातील समस्या अडचणी दूर होतात. आषाढी एकादशीला भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मी यांच्या पूजेसोबतच काही छोटे छोटे उपायसुद्धा करू शकता, ज्यामुळे तुमच्या संसारिक समस्या दूर होऊ शकतात. एकादशीच्या दिवशी करायचा सगळ्यात पहिला उपाय म्हणजे या दिवशी आपण 7 कन्यांना आपल्या घरी आमंत्रित करा, त्यांना खीर खाऊ घाला आणि सलग 5 एकादशी हा उपाय तुम्ही करत राहा. या एकादशीपासून ते पुढे येणाऱ्या सलग 5 एकादशीपर्यंत हा उपाय तुम्ही केल्यास माता लक्ष्मी तुमच्या जीवनातील सगळ्या समस्या दूर करेल. एकादशीच्या दिवशी करावा असा आणखी एक उपाय म्हणजे आपल्या विड्याच्या पानावर कुंकवाच्या साहाय्याने विष्णू मंत्र लिहावा. विड्याचं हे पान श्री हरिविष्णूंना अर्पण करावं आणि पूजा संपन्न झाल्यानंतर केशर मिश्रित दुधाने भगवान श्री हरिविष्णूंना अभिषेक करावा. त्यानंतर हे पान तिजोरीमध्ये ठेवावं. ज्या ठिकाणी तुम्ही पैसे ठेवता त्या ठिकाणी ठेवा. असं केल्यानं उद्योगधंदा व्यवसाय छान चालतो, नफा होतो असं म्हटलं जातं. पण अर्थात या सगळ्या उपायांमध्ये तुमची श्रद्धा असेल तर हे उपाय तुम्ही करा, कारण श्रद्धा भक्तीनेच आपल्या कुठल्याही उपायांचं फळ मिळत असतं. मनात कुठल्याही प्रकारची शंका असेल तर आपल्या केलेल्या उपायाला फळ प्राप्त होत नाही. एकादशीच्या दिवशी पिवळ्या रंगाचं चंदन किंवा केशर घेऊन गुलाबजलात मिसळावं आणि भगवान श्री हरिविष्णूंना ते अर्पण करावं. हा उपायसुद्धा तुम्ही रोज करू शकता, त्यामुळे सुद्धा सुख समृद्धी प्राप्त होते असं म्हटलं जातं. आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान श्री हरिविष्णूंना एक नारळ आणि काही बदाम सुद्धा नक्की अर्पण करावेत. त्याचबरोबर तुमच्या कुटुंबावर काही संकट आले असेल तर ते संकट सुद्धा अशा छोट्या छोट्या उपायांनी दूर होतं असं म्हटलं जातं. एकादशीच्या दिवशी संध्याकाळी तुम्ही माता तुळशीसमोर बसा, गाईच्या तुपाचा दिवा लावा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जास्तीत जास्त वेळा जप करा आणि तसंच तुळशीला प्रदक्षिणा घाला. प्रदक्षिणा घालण्यासाठी जागा नसेल स्वतःभोवती 11 प्रदक्षिणा घाला. हा उपाय घरामध्ये सुख शांती निर्माण करतो, त्याचबरोबर घरावर आलेलं संकटही दूर करतो. इतकंच नाही तर मनोकामनेची पूर्तता सुद्धा होते. एकादशीच्या दिवशी भगवान श्री हरिविष्णूंना पिवळी फुलं अर्पण करायला विसरू नका. पिवळ्या फुलांनी त्यांची पूजा अवश्य करा आणि तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल, जी काही समस्या असेल ती भगवंताला बोलून दाखवा. खिरीचा नैवेद्य ईश्वराला अर्पण करा, तुळशीची पानंही अर्पण करा आणि त्याचबरोबर घरात सुख शांती निर्माण व्हावी यासाठी एकादशीच्या दिवशी दानधर्मसुद्धा नक्की करा. एकादशीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला तांब्याभर पाणी अर्पण करावं, त्यामुळे सुद्धा तुम्ही कर्जबाजारी झाला असाल तर तुमची त्यातून सुटका होईल. हे छोटे छोटे उपाय आहेत जे एकादशीच्या दिवशी करून बघा आणि घरात सुखशांती आणा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.